दोन हजार तेवीस मध्ये साईबाबा विश्वस्त व्यवस्थापन समितीकडून दाखल करण्यात आलेल्या ठरावानुसार तसेच तालुक्यातील फुल उत्पादक शेतकऱ्यांनी दाखल केलेल्या याचिकेवर झालेल्या सुनावणीनंतर श्री साई मंदिर व परिसरातील फुले विक्रीस उच्च न्यायालयाने आज परवानगी दिल्याने फुल उत्पादक शेतकरी आणि विक्रेत्यांना मोठा दिलासा मिळालाय. महसूल मंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांनी केलेल्या पाठपुराव्याचे मोठे यश मानले जात आहे. कोविड संकटापासून साई मंदिरात फुले नेण्यास बंदी घालण्यात आली होती, त्यामुळे फुल आणि हार विक्रेत्यांचे मोठ्या प्रमाणात आर्थिक नुकसान होत आहे. यासाठी शासन स्तरावरही मंत्री राधाकृष्ण विखे पाटील आणि डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या माध्यमातून या प्रश्नाचा पाठपुरावा सुरू होता. संस्थांवर कार्यरत असलेल्या त्रिसदस्यीय समितीकडे याबाबतची मागणी करण्यात येत होती, मात्र निर्णय होत नसल्यामुळे फुल उत्पादक शेतकरी अनुक्रमे कचेश्वर चौधरी, अर्जुनराव चौधरी, संदीप गोरडे यांनी न्यायालयात याचिका दाखल केली होती. तर साईबाबा संस्थानच्या त्रिसदस्यीय समितीने दिनांक तेरा एप्रिल दोन हजार तेवीस रोजी ठराव करून कर्मचारी पतपेढीच्या माध्यमातून रास्त दरात फुल विक्री करण्याची परवानगी मिळावी असे म्हणणे न्यायालयात मांडले होते. यापूर्वीही या प्रकरणाची सुनावणी उच्च तसेच सर्वोच्च न्यायालयात झालेली होती. फुल उत्पादक शेतकरी तसेच फुल उत्पादक तसेच विक्रेत्यांच्या मागणीची सामाजिक दृष्टिकोनातून विचार होण्यासाठी मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी सर्व स्तरांवर आपला पाठपुरावा सुरूच ठेवला होता. आज संभाजीनगर येथील उच्च न्यायालयात या प्रकरणाची सुनावणी होऊन न्यायालयाने श्री साईबाबा मंदिर व परिसरामध्ये फुले विक्रीस परवानगी देण्याचा निर्णय दिल्यामुळे मोठा दिलासा मिळालाय. या सुनावणी प्रसंगी फुल उत्पादक शेतकऱ्यांच्या वतीने ज्येष्ठ विधिज्ञ विनायकराव होन, संस्थांच्या वतीने विधिज्ञ बजाज आणि आणि शासनाच्या वतीने विधिज्ञ सुभाष तांबे यांनी बाजू मांडली. दरम्यान या झालेल्या निर्णयाबद्दल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील आणि डॉक्टर सुजय विखे पाटील यांचे फुल उत्पादक शेतकरी आणि विक्रेत्यांनी अभिनंदन करून जल्लोष केला. शिर्डी शहरात फटाक्यांची आतिषबाजी करून या निर्णयाचे स्वागत केले. फुल विक्रेत्यांनी मंत्री विखे यांचे शिर्डी विमानतळावर जल्लोषात स्वागत करून त्यांचे आभार.
पासून ही मागणी होती, काय पहिली प्रतिक्रिया?
तर मी अतिशय अ, हे आनंदाचा क्षण आहे आमच्या सर्व फुल उत्पादक शेतकऱ्यांच्या दृष्टीने. मी प्रथमतः सबका मालिक एक साहेबांच्या चरणी नमन होऊन हा निर्णय खरं त्यांना मी समर्पित करतो. त्यांच्या आशीर्वादामुळे आम्हाला या प्रदीर्घ चाललेल्या लढ्याला यश मिळालं. तर कोविडच्या नंतर सगळ्याच देशभराच्या मंदिरामध्ये कोविडमध्ये अशा प्रकारच्या फुल वाहण्यामध्ये बंदी होती.
एक अनेक वर्ष जी निरंतर चालणारी प्रक्रिया होती की बाबांच्या समुद्रात फुल वाहण्याची, ती कोविडमध्ये बंद झाल्यानंतर मग मात्र त्याला परवानगी मिळत नव्हती. न्यायालयाची लढाई, न्यायालयामध्ये न्यायालयात हे प्रकरण अडकलं. मध्ये प्रशासकीय मंडळाने याच्यामध्ये जी भूमिका घ्यायला पाहिजे ती घेतली नाही. आता सरकारने येऊन परत सकारात्मक भूमिका त्यामध्ये मांडली. शेवटी या तालुक्यातले जे फुल उत्पादक शेतकरी आहेत हे आणि कृषी उत्पन्न बाजार समिती हे ज्या न्यायालयात गेले, आम्ही न्यायालयात गेलो आणि मला वाटतं शेतकऱ्यांच्या शेतकऱ्यांची विनंती माननीय उच्च न्यायालयाने मान्य केली. मी त्या सर्व आमच्या याचिकाकर्ते जे आहेत शेतकरी बांधव त्यांनाही मनापासून धन्यवाद देतो आणि माननीय उच्च न्यायालयाचे सुद्धा मनापासून आभार व्यक्त करतो.
तर दुसरा प्रश्न, प्रसाद तनपुरेंनी एका कार्यकर्त्याला शिवीगाळ केल्याची ऑडिओ क्लिप सध्या.
आज अनेक महिन्यांपासून चालत असलेला न्यायालयीन लढा जो सर्वसामान्य शेतकऱ्यांचा होता, फुल विक्रेते कार्यकर्त्यांचा होता आणि साई भक्तांचा होता, अशा लढ्याला आज यश मिळालं. माननीय उच्च न्यायालय औरंगाबादने त्या ठिकाणी निकाल दिला आणि साई मंदिरमध्ये परत एकदा फुल आणि हाराला परवानगी देण्याचा निर्णय माननीय उच्च न्यायालयाने घेतला. त्याबद्दल मी त्यांचे मनापासून आभार व्यक्त करतो. या लढ्यामध्ये राहता तालुका कृषी उत्पन्न बाजार समिती माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब यांच्या नेतृत्वाखाली दाखल केलेली शेतकऱ्यांच्या माध्यमातून ती असलेली याचिका आणि त्या याचिकेवर सुनवाई घेत असताना कोर्टाने दिलेला निर्णय या गोष्टी सिद्ध करते की फुल उत्पादक शेतकरी आणि फुल विक्रेते या दोन्हींच्या पाठीमागे फक्त एकच व्यक्ती उभा होता, ते होते माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब. त्या ठिकाणी अनेक आरोप विरोधकांनी आमच्यावर करायचा प्रयत्न केला. पूर्वहार बंदी ही विखे पाटील साहेबांनी केली असा आरोप करण्याचा प्रयत्न झाला, पण हे सगळे विरोधक विसरून गेले की ज्या माणसाच्या पाठीमागे गेले पस्तीस वर्ष साईबाबा खंबीरपणे उभा आहे, ज्या माणसाचा पाठीमागे पस्तीस वर्ष बाबांचा आशीर्वाद आहे, त्याला पुन्हा एकदा बाबांचा आशीर्वाद मिळाला आणि म्हणून माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांना बाबांचा आशीर्वाद मिळत या प्रश्नाचं उत्तर देखील बाबांच्या श्रद्धा व सबुरीच्या संदेशाने दिलं आणि आज अत्यंत शांतपणे गेल्या अनेक वर्षाचा संघर्षाचा निकाल लागल्यानंतर जो उत्साह फुल उत्पादक शेतकरी आणि विक्रेत्यांमध्ये झाला आहे, मला विश्वास आहे की येणाऱ्या कालावधीमध्ये जी काही अर्थव्यवस्था यावर उपलब्ध होती, अवलंबून होती, ही सगळी अर्थव्यवस्थेला चालना मिळेल. आणि आज हा विजय हा सर्वसामान्य शेतकऱ्यांचा विजय आहे, फुल विक्रेत्यांच्या सर्वसामान्य घरातल्या कुटुंबांच्या प्रार्थनाचा विजय आहे. आणि या सगळ्यांच्या पाठीमागं मी विश्वास व्यक्त करतो की माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब या मतदारसंघामध्ये एक लाखापेक्षा जास्त मताधिक्याने निवडून येतील, या बाबतीत आता कुठलीही शंका राहिलेली नाही.